नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या अंबड तालुक्यातील आठवडी बाजारात लिंबूच्या दरात तेजी पाहायला मिळते. सध्या बाजारात 120 ते 150 रुपये प्रति किलोने लिंबूची विक्री होत आहे. उन्हाळा वाढू लागल्यामुळे लिंबूला मागणी वाढत आहे. मात्र आवक कमी झाल्याने लिंबूचे भाव वाढल्याचं चित्र जालना बाजारात पाहायला मिळतंय. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील भाजी मार्केटमध्ये लिंबाची 120 ते 150 रुपये प्रति किलोने विक्री होत आहे. त्यामुळे सध्या लिंबू उत्पादक शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आलेत. मात्र ग्राहकांच्या खिशाला कात्री बसते. खानदेशात केळी लागवडीला जोर आला असताना दर्जेदार वाणांचे कंद मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी धडपड करावी लागत आहे. केळीच्या कंदांची वाढती मागणी आणि दरवाढ यामुळे शेतकऱ्यांच्या लागवडीचा खर्चही वाढलाय. गेल्या काही दिवसांपासून बाजार समितीत कांद्यांचे दर प्रति क्विंटल किमान 300 ते कमाल 1500 रुपयांवर स्थिर आहेत. कांद्याला सध्या सरासरी 1050 ते 1100 रुपये दर मिळत असल्याचं दिसून येत आहे. नांदेड जिल्ह्यातील मालेगाव व दापशेड येथील शेतकऱ्यांनी सेंद्रिय हळदीच्या शेतीत नव्या संधी शोधल्या आहेत. बाजारातील वाढती मागणी आणि उत्पादन खर्चात बचतीमुळे शेतकरी सेंद्रिय हळद उत्पादनाकडे वळत आहेत. राज्यातील 200 साखर कारखान्यांपैकी तब्बल 95 कारखान्यांनी शेतकऱ्यांची FRP थकवली आहे. त्यामुळे साखर आयुक्तालयाने थकबाकी वसुलीसाठी 15 कारखान्यांवर जप्तीची कारवाई सुरू केली आहे. राज्यातील बदलत्या हवामान आणि कृषी क्षेत्रातील आव्हानांचा सामना करण्यासाठी कृषी विभाग 9 एप्रिलपासून राज्यस्तरीय अधिकारी कर्मचारी कार्यशाळा घेणार आहे. या कार्यशाळेत आधुनिक तंत्रज्ञान, AIचा वापर, कीटकनाशक, अवशेषमुक्त शेती यावर चर्चा होणार आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळावी, उत्पादन खर्चावर 50% नफा द्यावा आणि शेतीमालावर बंदी हटवावी या प्रमुख मागण्यांसाठी shetkari sanghatana 15 एप्रिलपासून राज्यभर तीव्र आंदोलन करणार आहेत. कापूस पिकांचे क्षेत्र मागील 5 वर्षात 20 लाख हेक्टरवरून अधिक घटले असल्याने शेतकरी, संशोधन संस्था, शासन आणि उद्योग अशा सर्वांसाठीच ही चिंतेची बाब आहे. काळी कथा उत्पादकांना कापसाची शेती केवळ आर्थिकदृष्ट्या नुकसानकारक ठरत नाहीये, तर आता त्रासदायक देखील ठरू लागली आहे. त्यामुळे कापसाची लागवड करायची कशासाठी असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित होतोय. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.